जर निर्माण करायची असेल तर पत्रकारांशिवाय पर्याय नाही. पत्रकारांनी ही जनजागृती केली पाहिजे. पत्रकारांनी लोकांना सांगितलं पाहिजे की मी महाराष्ट्रामध्ये राहतो, महाराष्ट्रामधली मातृभाषा मराठी आहे आणि मराठी बोललं तर काही अडचण येत नाही. हा खऱ्या अर्थानं माझ्या मराठी भाषेचा जो संकल्प आहे प्रचार आणि प्रसाराचा, याच्यामध्ये पत्रकार बांधवांनी देखील पुढाकार घेणं आवश्यक आहे. काल गेटवे ऑफ इंडियाला आम्ही विंदा करंदीकरांच्या नावानं दिला जाणारा पुरस्कार गेटवे ऑफ इंडियाला दिला. किरणजी मी ज्यावेळी माहिती काढली की हा पुरस्कार किती लाखाचा आहे, दहा लाखाचा हा पुरस्कार आहे, विंदा करंदीकरांच्या नावानं दिला जातो. आणि मी त्यांना विचारलं, तुम्ही देता कुठं हा पुरस्कार? तर ते मला म्हणले, अशाच हॉलमध्ये आम्ही हा कार्यक्रम घेतो आणि विंदा करंदीकरांच्या नावानं हा पुरस्कार देतो. कालचा पुरस्कार मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर आम्ही गेटवे ऑफ इंडियाला केला, कारण मराठी भाषा ही हॉलमध्ये मोठी करण्याची वस्तू नाही, तर मराठी भाषा ही जनसामान्यांमध्ये रुजली पाहिजे आणि मराठी भाषेचा कार्यक्रम देखील आम्ही गेटवे ऑफ इंडियाला करतो, हे अख्ख्या देशानं बघितलं पाहिजे. म्हणून पहिला गेटवे ऑफ इंडियाचा मराठी भाषेचा कार्यक्रम आम्ही केला. दिल्लीमध्ये अखिल भारतीय साहित्य संमेलनासाठी आम्ही गेलो होतो. साहेब, अभिमान वाटतो, जे एन यू मध्ये जाण्याची संधी मला मिळाली. जे एन यू मध्ये गेल्यानंतर आपल्याला जे एन यूचं पूर्ण कल्चर माहिती आहे, जे एन यूचे विद्यार्थी कसे आहेत ते तुम्हाला माहिती आहे. पण अशा युनिव्हर्सिटीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं अध्यासन केंद्र सुरू करण्याचा निर्णय आमच्या सरकारनं घेतला, हे आमच्यासाठी अभिमानाचं आहे. ज्या कुसुमाग्रजांच्या नावानं आम्ही मराठी भाषा गौरव दिन साजरा करतो, त्या कुसुमाग्रजांच्या नावानं अध्यासन केंद्र, मराठी अध्यासन केंद्र जे एन यू मध्ये सुरू करण्याचा आम्ही निर्णय घेतला, हे आमच्या सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे. आणि म्हणून शिवसेना म्हणून मला खरोखरच माझ्या पदाधिकाऱ्यांना धन्यवाद दिले पाहिजेत की नुसतं मराठी बोला म्हणून सांगत नाहीत, तर मराठीचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या माझ्या पत्रकारांचा आपण सत्कार करता, ही महत्त्वाची बाब आहे. आणि महानगरपालिकेच्या पत्रकारांचा सत्कार केला म्हणजे तुम्ही अख्ख्या महानगरपालिकेचा सत्कार केल्यासारखं, कारण महानगरपालिकेमध्ये काय चांगलं चाललंय, काय वाईट चाललंय हे काय आपण कायमस्वरूपी तिथं जाऊन बघत नाही. कळत असेल ते तुमच्या सगळ्यांमार्फत कळतं. आणि म्हणून प्रत्येक शहराच्या, राज्याच्या जनगणनेमध्ये पत्रकार सिंहाचा वाटा आहे, त्याच्यामुळे तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि ज्यांनी तुमचा सत्कार केला त्यांचं देखील मला मनापासून कौतुक करायचं आहे.